शा चालू आमदारांनी चालूच बंद करून आमचा फटा सगळं गाव बंद पाडलं.
बापू शंभर टक्के,
बापू शंभर टक्के फायनल. आबा उभं राहिलं काय ना अजून कोण उभं राहिलं काय, शंभर टक्के येणार. कारण
घरकुल देणार कुठे दिली, मला कुठे दिले हे दिले असं लात मारलं तर पडून जाते.
नाही,
तलाठी तर दुपारी बारा वाजता येतोय, बारा नंतर परत तीनला गायबच होते माणसं.
नंतरच्या सरकारनं नुसतं पोकळ आश्वासन देऊन सरकार सत्तेवर आलेलं आहे. होय,
मला गरज सुद्धा नाही मोदीची.
काय तर निधी झाला नाही,
निधी झाला नाही तुमच्या गावाला निधी. दीपक आबा उभा
काय ते आमच्या ओळखीचं नाही कधी पण बापूच आमचं काम काय केलं नाही केलं नाही.
दीपक,
नाही, पैसे नाही दिले चालत, पण आम्हाला शेतीला दर पाहिजे.
नमस्कार, मी सी बी एस न्यूज प्रतिनिधी शशिकांत कोळी. आज तुमच्यापुढं जनतेचा कौल या माध्यमातून तुमच्यापुढं उभा आहे की सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांनी आपल्या तालुक्यासाठी काय केलं किंवा आपल्या तालुक्याला त्यांच्या वतीनं काय आहे का किंवा अजून काय आपल्याला सांगू इच्छिता का, एवढं आपण बोलू शकतो.
आता तसं जर पाहिलं तर शहाजी पाटलाचं कार्य तसं दावण्यासारखं आता काय वाटत नाही आम्हाला तरी, कारण त्यांचे गुवाहाटीचा कुठं मंत्रिमंडळात ते खवडवकर ह्या ते दिवस गेले. जो विषय ह्याचा असतो जनतेचा, कुठल्याही नेत्याच्या अजूनही लक्षात आलं नाही जनतेसाठी काय करावं लागतंय आणि काय केलं पाहिजे.
बरोबर.
प्रत्येकाचा विषय काय, मी माझा पक्ष आणि माझा स्वार्थ, मी मंत्री झालो पाहिजे, हीच प्रत्येकाचा विषय आहे.
म्हणजे स्वस्वार्थ थोडक्यात तुम्हाला असं म्हणायचं आहे की या जनतेचं देणं घेणं कोणाला लागलं नाही, या फक्त एवढंच चालू आहे की आपल्याला या जनतेचं काय नाही, परंतु आपल्याला फक्त आपला स्वतःचा स्वार्थ काय साधता येईल हेच तुम्हाला त्यातून म्हणजे असं तुम्हाला सांगायचं. काका, तुम्हाला बाकीच्या काय सांगू वाटतं का बाकीच्या बाबतीत?
गाव विकासाच्या किंवा संदर्भात असा विचार केला तर शेतीसाठी पाणी पुरवठा आणि गाव विकासाचे जी इतर साधनं आहेत ती किंवा शासनाच्या स्कीम आहेत छोट्या मोठ्या, फळबागापासून ते शेतीच्या कारखान्यापर्यंत ह्याच्यापर्यंत येणाऱ्या कोणत्याही आमदाराने किंवा खासदाराने ह्याच्यात लक्ष घालून शेतीचा विकासाला पुरेपूर मदत करावी, सहकार्य करावं आणि विकासाच्या ओढ उच्चपर्यंत घेऊन जावा ही अपेक्षा आहे.
बरं, गावाच्या पातळीवरचा तुमचा विषय आहे सगळ्यात महत्त्वाचा काका, की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा गाव पातळीवर आला म्हणून तुम्हाला विचारावंसं वाटतं. आज आपण
पातळीवर आहे म्हणून तर गावात गावाचा विकास झाला तर तालुक्याचा होणार आहे.
अगदी बरोबर.
आणि तालुक्याचा झाला तर जिल्ह्याचा होणार आहे. मग आमचा आमचा विकास का नाही?
बरोबर आहे.
नाही, आमचा विकास ज्यावेळेस होतो त्यावेळेसच तालुक्याचा होणार आहे. तालुक्याचा जायला त्यानंतर जिल्ह्याचा होणार आहे आणि जिल्ह्याचा होईल त्या राज्याचा होणार आहे. आमचा विकास नाही तर देशाचा कुठं होणार, कधी होणार? ह्या शासनाने ज्या स्कीमा काढल्या त्या ही बंद कराव्या त्या, आणि बँकांनी जी लोन देतात ती व्यवस्थित लोन बी घ्यावं आणि लोन बी द्यावं, हे बी माझी अपेक्षा आहे. सवलत नको, काय आवश्यकता नाही सवलतीची. हे सगळं थोतांड होऊन जाते आणि बाकी शेतकऱ्याला विकासातनं अडचण येते त्या.
लोकांना सवय वाईट लागली
की ते अनुदान नकोच, बँकेचं सरसकट लोकांना कर्ज द्या आणि सरसकट फेडून घ्या, व्याज कमी द्या, पण सवलत नको.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं असं आहे की या अनुदान योजना किंवा ज्या योजना निघतात, आता थोडक्यात महिलांसाठी लाडकी बहीण योजना, आता या लाडक्या बहीण योजनेचा लाभ सगळ्याला मिळतोय आता सध्या आपण म्हणतोय, पण ही कंटिन्यू चाललं असं वाटतंय का तुम्हाला?
नाही चालणार, ते शक्य नाही. शासनाकडे एवढा पैसा आपल्या खिशात नाही तर सरकार कुठलं देते?
बरोबर, म्हणजे आपल्याकडेच नाही तर शासन कसं देईल असं तुम्हाला म्हणायचं आहे. तुमच्या म्हणण्यानुसार असं म्हणायचं आहे की शासनाने अशा योजना काढण्यापेक्षा शेतकऱ्यांनी बँकाला चांगला बँकासाठी कन्व्हिन्स करावं, शासनानं बँकांना सांगावं, बँकांना कर्ज स्वरूपात द्यावं आणि शेतकऱ्यांना व्यवस्थित शेतकऱ्यांनी त्याचा पेड करावा, हा तुमचा महत्त्वाचा मुद्दा. आता बऱ्याच वेळा आपण दुधाचे दर उतरतो वगैरे आपण म्हणतो किंवा दुधाचे दर वाढतात म्हणतो आपण, बरोबर आहे की नाही? ह्या दुधाच्या दरवाढीमध्ये वगैरे आपल्याला आता शेतकऱ्यांचा आपण सरासरी विचार केला तर आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना ह्या दुधाच्या ह्याच्यावर सध्याचं भागतंय का?
नाही भागत सर. एका एका गायला एका दिवसाचा दोनशे सत्तर ते ऐंशी रुपये खर्च आहे आणि तिचं उत्पन्न बी तेवढंच आहे. म्हणजे लमसम उत्पन्नाच्या बाबतीत असा विचार केला तर जेमतेम गाईचं गायवर भागते, पण शेतकऱ्याला त्याचं प्रॉफिट राहत नाही, अजिबात राहत नाही. कारण टोटल बजेट खुराकाचा ह्याचा हिशेब केला तर अडीचशे पावणे तीनशे रुपये सरसकट खर्च आहे. आणि गाय दूध किती देते? पाच आणि सहा लिटर. दिवसभराचा दुधाचा हिशेब बघितला तर दहा बारा लिटर होते. दहा बारा लिटरचं पंचवीस रुपये दर दर अडीचशे रुपये तीनशे रुपये झाला आणि हिशेब तेवढाच लागतोय ना, खर्चाचं बजेट तेच राहतंय.
नाही, ह्याच्यावरती शासनाने काय करावं असं तुम्हाला वाटतं?
ह्याच्यावरती शासनानं चाऱ्याला अनुदान, जे अनुदान वगैरे काय देते, पण चाऱ्याला प्रवृत्त करावं शेतकऱ्याला, चारा कसा हो जास्तीत जास्त मिळेल आणि दुधाला रे रेट मिळावा. कारण शहरात दुधाचे दर साठ सत्तर रुपये आहेत आणि इथं तीस रुपये आहेत, पंचवीस रुपये आहे. मग ह्याच्या हिशोबाचा तुलनेचा हिशोब केला तर रेट जास्त द्यावा आणि चाऱ्याचं शेतकऱ्याला स महत्त्व समजावं सांगावं आणि नवीन नवीन चारे उपलब्ध शासनानं उपलब्ध करून द्यावेत शेतकऱ्यांपर्यंत. शेतकऱ्यांना स्वखर्चानं केलं तर काय अडचण नाही त्याला.
धन्यवाद. आज तुमच्या मते की शासनाचा जो गा आलेख चालू आहे त्या शासनाच्या आलेखामध्ये अनुदान देणं किंवा एखादी स्कीम राबवणं त्यापेक्षा शेतकऱ्यांना आळशी न बनवण्यापेक्षा, म्हणजे थोडक्यात काका तुमच्या म्हणण्याप्रमाणे की अशा पद्धतीचे आळशी न बनवण्यापेक्षा एखादं चांगल्या प्रकारचं कर्ज स्वरूपामध्ये दिलं तर आम्हाला चांगल्या प्रकारे शेतकऱ्याला दुधाला दर, चारे व्यवस्थित करणे हा माध्यम महत्त्वाचा मुद्दा आहे. काका, तुम्हाला पुढचा मला प्रश्न विचारायचा आहे की आता यांनी सांगितलं की दुधाच्या दराबद्दल, पण दुधाचे दर कमी जास्त होत असताना पेंडीचे दर कधी कमी जास्त होतात का?
वाढ वाढ होते, उलटी वाढ आहे त्याला. दुधाचा दर कमी होते तर त्याला वाढ आहे. शेत काही बदल नाही. आणि हे आम्हाला जी काय तुम्हाला आता मा मांडणी मांडली आहे, आमचं कॅनेलचं पाणी चालू गोष्टीत हे उन्हाळं पाणी ह्या चालू आमदारांनी चालूच बंद करून आमचा फटा सगळं दु- गाव बंद पाडलं. ह्याशिवाय दुसरं काय केलं नाही आमदारानं. चांगलं केलं आमचं, ही सगळं बरबाद करायचं काढलं होतं, पण ह्या परमेश्वरानं पाऊस पाडला आमच्यात, म्हणून आम्ही टिकलो आहे. ह्याशिवाय दुसरं काय नाही.
म्हणजे थोडक्यात एवढंच म्हणायचं आहे की निसर्गाने आम्हाला बघितलं, पण चालू ज्या लोकांनी आम्हाला बघितलं असं तुम्हाला थोडंसं म्हणायचं.
आपण बघितलेलं नाही, ही आपूट बघितलेलं नाही त्यांनी, चालू निसर्गानं आम्हाला बघितलं.
ठीक आहे, पर चाल हा आता सध्या अं, तुम्हाला मला विचारायचं आहे की सध्याच्या तालुक्याच्या आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण आमदार व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
आम्हाला वाटतं बाबासाहेब देशमुख हो.
बरं, बाबासाहेब देशमुख व्हावेत असं तुम्हाला वाटतं. तर बाबासाहेब देशमुख का व्हावेत या बाबतीत आपण थोडंसं सांगू शकता का?
का हो तर जनतेसंग समान मिळून वागते ते आमदार साहेब वारल्यापासून. जसं तळागाळात पोचतंय, जे काय एखाद्याच काय काय दगावलं, काय ते गोष्टी घडल्या, त्या जागेला हजर बाबासाहेब होते. त्यामुळं
म्हणजे ज्या ज्या टायमाला तुम्हाला बाबासाहेबांचं अं, तुम्ही ज्या ज्या वेळेस हे केलं त्या टायमाला बाबासाहेब तुमच्यापर्यंत पोहोचले.
ना- साधं नाव ठेवायचं जर आमंत्रण गेलं तर बाबासाहेब हजर होते.
हां,
मग काय काय नाही, आपलं हे असेच बोलणं दुसरं.
अजून काय त्याच्या बाबतीत बोलायचं? या ठिकाणी तुम्ही बाबासाहेबांबद्दल बोललात, बाबासाहेबांनी निवडणूक लढवावी आणि येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेब देशमुख हे सध्या तालुक्याचे आमदार व्हावेत असं तुमची इच्छा काका, असं आपण तुमच्या ह्याच्यानं पुढं तुम्हाला काका विचारतोय की आपण सध्या आपण पाहतोय ह्या निवडणुका लढत असताना या निवडणुकीमध्ये शहाजीबापू आमदार झाले, त्याच्या अगोदर गेली पन्नास वर्ष पंचावन्न वर्ष गणपतरावजी देशमुख साहेबांनी ह्या तालुक्याच्या ह्याच्यासाठी यवाना पूर्ण ह्याच्यामध्ये एक नावलौकिक आपल्या तालुक्याचा मिळवला. त्याच्यानंतर आपल्या या तालुक्याच्या ह्याच्यामध्ये की राजकारणामध्ये उभारत असताना एकमेकाच्या विरुद्ध उभारत असताना की या तालुक्याच्या ह्याच्यामध्ये आपण पाहिलं की या दोघाच्या भूमिकेमध्ये ज्यावेळेस आमदार साहेब उभारत होते त्यांच्या विरोधात शहाजीबापू विरोधात उभारत होते आणि या दोघाच्या निवडणुकीमध्ये भूमिका बजावली जात होती ते दीपक आबा साळुंके पाटील. तर या आताच्या निवडणुकीमध्ये पाहतोय आपण की प्रत्येक वेळेस दीपक आबाला असं सांगितलं जातं की त्यांना शब्द दिला जातो, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
मग आताच्या गेल्या वेळेस पण तुम्हाला आठवतं की शहाजी बापूंनी सुद्धा दीपक आबाला प्रश्न के म्हणजे शब्द दिला होता असं म्हणतात.
बरोबर आहे का?
बरोबर आहे.
मग या शब्द दिलेला आता बापू पूर्ण करतील का असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, बापूने तर पूर्ण करायच पाहिजे तर, कारण आबाने पाठिंबा दिल्यामुळे बापू आमदार झालेत. त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभेला बापूने आबांना पाठिंबा द्यायला पाहिजे. ह्याच्या पाठीमागं गणपत आबांना पाठिंबा ह्यांनी दिल्यामुळेच आमदार झालेत. त्याच्यामुळे येणाऱ्या ल- विधानसभेला ही बापूला आबांना ह्यांनी पाठिंबा दिला पाहिजे सगळ्यांनी, आणि एकदा आबाला तालुक्याचा आमदार करा अशी आमची इच्छा आहे.
बर, आतापर्यंत अं, तुम्ही म्हणताय बरोबर आहे की शहाजी बापूने आम- दीपक आबांना पाठिंबा दिला पाहिजे, बरोबर आहे का नाही? मग मला काय म्हणायचं आहे, आतापर्यंत दीपक आबांनी तालुक्यामध्ये प्रत्येक वेळेस पाठिंबा देत हे करत आले आणि ते ज्या ज्या वेळेस उभारण्याचा प्रयत्न करतात ते उभारतात, मग त्यांनी माघार घेतील. आता त्यांची बघताय की प्रत्येक ठिकाणी आबा आता प्रत्येक ठिकाणी गाव भेटी दौरे करायला आहेत, मग त्यांच्या दौऱ्यामध्ये अजूनही आबा उभारतील का अजून कोणाला पाठिंबा दिला असं तुम्हाला वाटतं?
नाही, शंभर टक्के ह्या वर्षी आबा उभा राहतील.
आबा उभारत असतील हे म्हणणं तुमचं बरोबर आहे, परंतु अजूनही ते दोघं असं सांगतात की शहाजी बापू आणि आम्ही आबा आम्ही दोघं एकत्र अजून आहोत, आम्ही दोघं एकत्र निवडणुका लढत आहोत. मग यामध्ये दीपक आबांची भूमिका काय असेल?
नाही, आबा उभा राहणार ना, त्याच्यामुळे बापूनीच पाठिंबा द्यावा अशी आमची इच्छा आहे.
म्हणजे तुमची इच्छा अशी आहे की बापूंनीच त्यांना पाठिंबा द्यावा असं तुमचं म्हणणं.
तिकीट द्यावं.
शेती बाबतीत आपल्याला काय बोलावं असं वाटतं?
शेतीला मालाला दरच नाहीत, पेरूला नाही, डाळिंबाला नाही, ऊसाला नाही, आणि खर्च वाढलेत मुलकाचं, औषधा किमती वाढल्या द्या, खता किमती वाढल्या, त्याचा रिझल्ट नाही, डुप्लिकेट खत आहे ती, आणि किमती हो म्हणून वाढवली आहेत. शंभराची वस्तू द दीड हजाराला केली आहे, पण त्याचा रिझल्ट नाही, तणनाशकचा रिझल्ट नाही, व पावडरीचा रिझल्ट नाही, लिक्विडचा रिझल्ट नाही. नऊ नऊ हजाराला बॅग आहे पंचवीस किलोची, पण रिझल्ट अजिबात नाही, डुप्लिकेट खत आहे बा.
शासनाने तुम्हाला पी एम किसानचे चार महिन्याला दोन हजार आणि राज्याचे दोन हजार म्हणजे असे चार हजार असं दिले, पण या बाबतीत तुम्हाला काय सांगायचं?
नाही, पैसे नाही दिले चाललं, पण आम्हाला शेतीला दर पाहिजे आणि खतं औषधं चांगली पाहिजे, डुप्लिकेट नको आहेत. डुप्लिकेट खतं लई यायला लागलीत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला शेतीच्या मालाला हमीभाव हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
हां.
बरं, आपण त्याच्यासाठी आपण शेतीला पूरक म्हणून आपण गाई, म्हैस, शेळी ह्या ज्या करतो, आता तुम्हाला गाई, म्हैस, शेळी आता थोडक्यात आपल्याकडे भागामध्ये जर्सी वगैरे बऱ्याच प्रकार करतो, बरोबर आहे का?
हं.
तर मला सांगा दुधाच्या दराबाबतीत आपल्याला काय सांगा वाटतं?
नाही, दुधाचा दर कमी आहे आणि खर्च पेंडीचा दर वाढलं, चाऱ्याचा दर वाढले आणि दुधाचा दर कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्याला जरशी परवडणं विकायला लागली लोक, अजिबात परवडत नाही ती.
मग शासनाने त्या बाबतीत तुम्हाला काय करावं असं
दुधाचा दर चांगला द्यायला पाहिजे, पण ते पिंडी दर कमी करायला पाहिजे आणि पिंडी ओरिजिनल पाहिजे, त्या डुप्लिकेट त्यात काहीच नाही, त्याचा रिझल्टच नाही जनावराला, आणि दुधाचा दर कमी.
त्या बाबतीत काय अनुदानाचं असं काय तुम्हाला?
अनुदान नको आम्हाला, आम्हाला दर चांगलं पाहिजे, हमी भाव.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला अनुदान वगैरे असलं काय नको आहे.
हां.
आता सध्या लाडके बहीण योजनेचं चालू आहे, त्या बाबतीत ती काय टिकल का असं वाटतं?
काय पंधराशे रुपयांनी काय होतंय आणि ही शेतकरी कोणते टॅक्स घ्यायचं आणि तीच प- पंधराशे इकडे द्यायचं.